हाय गाईज, तर तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आम्ही अक्षय तृतीयाला घरी आलेलो आहे. आणि आज अक्षय तृतीया म्हणजे तर हे गौराईचं पूजन चालू आहे इथं. आणि आता गौराईंचं पूजन झालेलं आहे. जवळ ये, जवळ. तर अशा प्रकारे ही गौराई जी आहे नाचवली जाते आणि नंतर मग ती विहिरीवरती नेऊन आणि आपल्याला ती तोडून आणि कानाला माळायची. ज्याच्या कानाला माळली त्याच्याकडून पैसे घ्यायचे असतात, त्या बाया पैसे घेतात. तर ही नाचवलेली आहे मी गौराई. हा, चला ए, चला, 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 चल ग, हळूहळू चला पुढे तुम्ही. चला इकडून चला. अक्षय तृतीयाला ह्या गौरी पेरल्या जातात आणि ह्या गौरींचं या ठिकाणी आता आगमन झालेलं आहे. आणि ह्या आता गौराई बुडवण्यासाठी विहिरीवर जाणार आहेत. बघा. 7 दिवसांची आहे गौराई. आणि भात, वरई, गहू, त्यानंतर मके, मके जास्त पेरले जातात. हे मक्याची गौराई आहे. आणि मग पूर्ण 7 दिवस जो आहे, तर हा 7 दिवसाचा सण असतो आणि रोज त्यांना पाणी टाकलं जातं. त्याच्यानंतर हे जसं उगेल तसं शेतीचं उत्पादन हे शेतीचं उत्पादन आहे त्याच्यावर अवलंबून आहे असं गृहीत धरलं जातं. तर बघा, असा हा समज हा हे आदिवासी बांधवांचा असतो आणि हा आदिवासींचा हा शेवटचा सण आज हा अक्षय तृतीया. ह्या दिवशी ही नागलीची बघा इथं भाकरी ठेवलेली आहे वरती नैवेद्यासाठी वरती. त्याच्यानंतर जे पाटील साहेब इथे आहेत, आपले पाटलांचे वडील, तर ते सुद्धा इथं आता नारळ फोडतायत, पूजा करतायत. ही पूजा आता इथं झालेली आहे आणि आता आम्ही इथून आता निघणार आहे.
तर ह्या गौरी चाललेल्या आहेत आता विहिरीवरती. दिवसेंदिवस गौरींचं संख्या कमी झालेली आहे, नाहीतर पूर्वी प्रत्येक घरात एक गौराई असायची ना. किती मोठे आहे तुम्ही, जेव्हा तरुण होते त्यावेळेस अशा गौराई फिरायचे का? हा.
आम्ही फिरताना पक्की गाणी सांगताना इरीवर मोठे इरीवर नेतन, मुसळ नेतन, वळी घालतन, टिपऱ्या खन इकून तिकून फिरतन, इकून इकडं हाणतन.
हां, अजून काय कार्यक्रम होत नाही? आणि मग टिपरी सांगून आणि मग मागायचा.
मग मागायचा ते.
काय काय लोक देत?
मागल्या पैसे.
हां हां, गेलं जशी आहे इथूनच जायचं. थांब ना, विजून देते ना पहिले. आणा आणा आणा, इकडे आणा. बस इथे थांबा, इथे थांबा. चला नाचा नाचा, थोडं थोडं नाचा ना. तर गौराई ह्या नाचवल्या जातात, सालावादाप्रमाणे ह्या नाचवल्या जातात गौराई आणि नाचवून मग त्या विहिरीवर घेऊन घेतल्या जातात. ए, नाचा ना. हेमो. तर बघा, ह्या गौराई आता आलेल्या आहेत. ह्या वरच्या पाड्यावरच्या आहेत, मधीच्या आळीच्या. छान अशा नटून ह्या मुली आलेल्या आहेत. चला पुढे चला, चला तिथं. तर बघा, ही गौराई नटलेली आहे, छान अशी मुलगी. गावातील सगळ्या ज्या गौराई आहेत त्या घरीच्या गौराई आणल्या की इथे ठेवले जातात आणि देवाचं दर्शन घेतलं जातं. बजरंगबलीचं, महादेवाचं, नंदीचं, गणपतीचं दर्शन होतं. हे कुत्र्या पाय ना दिला. भव्य अशी मूर्ती, जवळपास 8 फूट अखंड दगडेमध्ये कोरलेली ही मूर्ती आहे. कलर दिलाय त्यामुळे तो दगड आपल्याला कळत नाही, पण हा पूर्ण दगड आहे. तर बघा, गणपतीची मूर्ती आहे, ती पण अखंड दगडेमध्येच आहे. गणपती आहेत, नंदी आहे इथे, हा नंदी आहे. त्यानंतर ईश्वरपिंड आहे, इथं पिंडीचं दर्शन आपण घेऊ शकतो. त्यानंतर इकडे गणपती आणि सरस्वती आणि महादेव अशी ही मूर्ती कोरलेली आहे. तर अशा प्रकारे हे बोरीची बारीचं मंदिर आहे, हे हनुमानाचं मंदिर. इथे दरवर्षी जो आहे तर हनुमान जयंतीला 7 दिवसांचा सप्ताह असतो.
तर ह्या गौराई आता आलेल्या आहेत इथे बजरंगबलीला गौराई वाहण्यासाठी आलेले आहेत. बघा, तर ह्या मंदिराच्या पाच फेरं आता ह्या गौराई फिरणार आहेत. तर ह्या आता गौराई चाललेल्या आहेत बघा. तेवढंच सांगा ना, 30 टिपऱ्या.
टिपऱ्याचा बांधला बारा, 30 टिपऱ्याचा बांधला बारा. नेऊन टाकला सुतार घरी, नेऊन टाकला सुतार घरी.
सुरू सांग.
दिली दिलीच्या राजाला, दिली साधूला, दिली दिलीच्या राजाला,
दिली साधूला.
सोन्याची घेऊन माऊर, मोना निघाली पाण्याला धुणं
वहिनी, अशा राहा ना तुम्ही. तर बघा, इथं जे आहे ह्या गौराई पेरण्याच्या वेळेला कच्चे आंबे खायचे नाही, नाही तर हिरवे होते. तर असे मोठ्यांचे आशीर्वाद घेतले जातात. बहीण आहे आमची आणि आशीर्वाद दिलेले आहेत बहिणींनी आणि त्यांनी कानाला गौराई माळल्यामुळे ही ओवाळणी पण टाकलेली आहे. तर बघा. आणि बोरजीबारीमध्ये अतिशय भीषण पाणी टंचाई असल्यामुळे हे आता बऱ्याच दिवसानंतर पाणी सोडलं होतं ह्या विहिरीमध्ये. आणि त्या विहिरीमध्ये आता आपण जर तुम्हाला तळ दाखवला तर मला वाटतं तळसुद्धा दिसेल. अजिबात पाणी नाही आहे, थोडं फक्त दोन हांडे भरतील एवढंच पाणी पाहिजे आहे. आता उबडी करून द्यायची. उबडी म्हणजे उलटी, ही उलटी केलेली आहे आणि परत सरळ करून द्यायची. असा हा कार्यक्रम इथं संपलेला आहे. तर निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ह्या व्हिडिओला शेअर करा, त्याच्यानंतर लाईक करा. सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मी पुन्हा दाखवणार आहे. तर मित्रांनो, ओके.